आज आपण वापरत असलेल्या मोबाईलपासून ते संगणक, TV, car, fridge, ATM, अगदी स्वयंपाकघरातल्या मिक्सरपर्यंत सगळ्या गोष्टींच्या पोटात एक अद्भुत जादू दडलेली आहे. त्या जादूचं नाव आहे सेमीकंडक्टर चिप. नाव ऐकायला जरा कठीण वाटतं, पण ही छोटीशी चिप नसेल तर आपलं आधुनिक आयुष्य अक्षरशः थांबून जाईल. सेमीकंडक्टर म्हणजे अर्धवाहक. हा असा पदार्थ आहे जो कधी वीज वाहतो तर कधी थांबवतो. हाच गुणधर्म वापरून शास्त्रज्ञांनी सूक्ष्म आकाराचे ट्रान्झिस्टर तयार केले आणि लाखो कोट्यवधी ट्रान्झिस्टर एकत्र आणून त्यांनी इंटिग्रेटेड सर्किट म्हणजे चिप बनवली. ही चिप म्हणजे कोणत्याही इलेक्ट्रॉनिक यंत्राचा मेंदू आहे. या चिपचं काम म्हणजे यंत्राला दिशा देणं. मोबाईलमध्ये आपण कॉल करतो, मेसेज पाठवतो, फोटो काढतो, व्हिडिओ पाहतो, हे सगळं चिपमुळे शक्य होतं. कारमध्ये ब्रेक दाबल्यावर एअरबॅग उघडते, ट्रॅफिक सिग्नल्स नियंत्रित होतात, बँकेतला ऑनलाईन व्यवहार सुरक्षित होतो. यामागेही हाच छोटासा तुकडा आहे. या चिपचं सामर्थ्य एवढं प्रचंड आहे की तिच्या आतल्या ट्रान्झिस्टरचा आकार केसाच्या जाडीचा लाखव्या भागाएवढा असतो. इतक्या छोट्या आकारामुळे ही चिप विजेचा अत्यंत कमी वापर करूनही अविश्वसनीय वेगाने लाखो गणना क्षणात करू शकते. आज जगातील प्रत्येक देशाचं अर्थकारण, संशोधन, उद्योगधंदे आणि अगदी संरक्षण व्यवस्थाही या सेमीकंडक्टरवर आधारलेली आहे. मोबाईल आणि इंटरनेट, बँकिंग व्यवहार, क्षेपणास्त्र, ड्रोन, स्मार्ट कारखाने या सर्वांची सूत्र चिपच्या हाती आहेत. त्यामुळे तिला नवं तेल किंवा नवं सोनं असंही म्हटलं जातं. आज प्रगत दर्जाच्या चिप प्रामुख्याने तैवान, दक्षिण कोरिया आणि अमेरिकेत तयार होतात. चीन मोठ्या प्रमाणावर वापरतो, पण अजून प्रगत पातळीवर मागे आहे. भारताने या क्षेत्रात मोठ्या प्रकल्पांना सुरुवात केली आहे, कारण माहिती तंत्रज्ञानात पुढे असलेल्या आपल्या देशाला चीप उत्पादनात स्वावलंबी व्हायलाच हवं. आपल्याला वाटेल की साध्या माणसाचा या सगळ्याशी काय संबंध? पण खरं बघा, आपण ATMमधून पैसे काढतो, यूट्यूबवर गाणी ऐकतो, डॉक्टर स्कॅन करून रिपोर्ट देतात, घरात मायक्रोवेव्हमध्ये चहा गरम होतो, या सगळ्यात सेमीकंडक्टर चीप शांतपणे काम करत असते. म्हणजेच ही छोटीशी दिसणारी वस्तू जगाचा वेग ठरवते. मोबाईलपासून क्षेपणास्त्रांपर्यंत, खेळण्यांपासून अंतराळयानांपर्यंत सगळं तिच्या नियंत्रणाखाली आहे. त्यामुळे सध्या जगभरात सेमीकंडक्टर मिळवण्यासाठी मोठं युद्ध सुरू आहे आणि ज्या देशाच्या हातात या चिपचं उत्पादन आहे, त्याच्या हातात खरं तर जगाचं भविष्य आहे.